गुळाचा वापर आपल्या आहारात प्राचीन काळापासून केला जातो. साखरेशिवाय एक आरोग्यदायी पर्याय म्हणून गुळाकडे पाहिले जाते. गुळामध्ये लोह, मॅग्नेशियम आणि पोटॅशियम यांसारखी खनिजे मुबलक प्रमाणात असतात. खाली गूळ खाण्याचे सविस्तर फायदे आणि तोटे दिले आहेत. गूळ खाण्याचे फायदे, बेनिफिट्स ऑफ जॅगरी. पचनक्रिया सुधारते. जेवणानंतर गुळाचा एक छोटा खडा खाल्ल्याने पाचक एन्झाईम्स सक्रिय होतात, ज्यामुळे अन्न लवकर पचण्यास मदत होते आणि बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो. रक्तक्षय, ॲनिमिया रोखण्यास मदत. गुळामध्ये लोहाचे आयर्न प्रमाण भरपूर असते. त्यामुळे शरीरातील हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी आणि रक्ताची कमतरता भरून काढण्यासाठी गूळ अत्यंत फायदेशीर आहे. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. गुळात झिंक आणि सेलेनियम सारखी अँटीऑक्सिडंट्स असतात, जी शरीराची संसर्गाशी लढण्याची क्षमता वाढवतात. ऊर्जेचा चांगला स्रोत. साखरेसारखी ही इन्स्टंट शुगर नसून ती शरीराला हळूहळू ऊर्जा देते, ज्यामुळे थकवा जाणवत नाही. श्वसनसंस्थेसाठी फायदेशीर. गुळामुळे फुफ्फुसे आणि श्वसननलिकेतील विषारी घटक बाहेर पडण्यास मदत होते. अस्थमा किंवा ब्रॉन्कायटिस सारख्या रुग्णांसाठी हे गुणकारी ठरू शकते. सांधेदुखीवर उपाय. आल्यासोबत गुळाचे सेवन केल्यास सांधेदुखी आणि हाडांच्या दुखण्यापासून आराम मिळतो. गूळ खाण्याचे तोटे, साइड इफेक्ट्स ऑफ जॅगरी. रक्तातील साखर वाढणे. गूळ हा साखरेपेक्षा आरोग्यदायी असला तरी त्यात सुक्रोजचे प्रमाण जास्त असते. त्यामुळे मधुमेहाच्या डायबिटीज रुग्णांनी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय याचे सेवन करू नये. वजन वाढण्याची शक्यता. 100 ग्रॅम गुळामध्ये साधारणपणे 383 कॅलरीज असतात. त्यामुळे अतिसेवनाने वजन वाढू शकते. उष्ण प्रवृत्ती. गुळाचा प्रभाव गरम, उष्ण असतो. उन्हाळ्यात जास्त प्रमाणात गूळ खाल्ल्याने नाकातून रक्त येणे किंवा पोटात उष्णता वाढणे असे त्रास होऊ शकतात. पोटाचे विकार. जर गूळ शुद्ध नसेल किंवा तो बनवताना स्वच्छता पाळली नसेल तर पोटाचे संक्रमण किंवा जंत होण्याचा धोका असतो. ॲलर्जी. काही लोकांना गुळाच्या सेवनाने सूज येणे किंवा त्वचेवर पुरळ येणे यांसारखी ॲलर्जी होऊ शकते. योग्य वापर कसा करावा? दिवसाला 5 ते 10 ग्रॅमपेक्षा जास्त गूळ खाणे टाळावे. नेहमी गडद रंगाचा नैसर्गिक गूळ निवडावा. जास्त पांढरा किंवा पिवळा गूळ हा रसायने वापरून स्वच्छ केलेला असू शकतो.